या बातमीचे प्रायोजक आहेत आर के अर्थ मूव्हर्स मंद्रुप. यांच्याकडे विहीर, शेततळे, पाईपलाईन इत्यादी कामे करून मिळेल. संपर्क मोतीलाल राठोड, चौऱ्याण्णव दोनशे दहा बावीस चारशे एक्क्याण्णव.
सर्व खेळाडूंना, सर्व विद्यार्थ्यांना, सोलापूरकरच्या सर्व आमच्या नागरिकांना विनंती करतो, सोलापुरात उद्यापासून महाराष्ट्र विरुद्ध मणिपूर ह्या मॅचेसचा आनंद आपण घ्यावा. मागच्या एकोणतीस वर्ष या सोलापूरमध्ये रणजी मॅच मिळाली नव्हती. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आणि सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशननी मॅच इथं आपल्याला उपलब्ध करून दिली. सर्व जनतेला विनंती करतो की आपण ही मॅच पाहायला यावी. सकाळी बरोबर ही रोज चार दिवस मॅच साडेनऊला सुरुवात होती आणि साडेचारला ती संपती. केदार जाधव वगैरे रणजी प्लेअर आपल्या महाराष्ट्राकडनं खेळणार आहेत. तर मला विनंती करायची आहे की आपण सर्व नागरिकांनी या मॅचेसला उपस्थित राहावं आणि ही ज्या ज्या मॅचेस आहेत ते पूर्णपणे फ्री आहेत, म्हणजे कुठलंही शुल्क ह्याला लावलेलं नाही आहे. लोकांमध्ये विनाकारण चर्चा होईल की याला शुल्क आहे की विनाशुल्क ही मॅच आहे. मला विनंती आहे की आपण सगळेजण उपस्थित राहून या सामन्याचा आपण फायदा घ्यावा, एवढीच आपल्या सोलापूरकरांना विनंती करतो.